नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti_Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या जमिनीचे किंवा शेतजमिनीचे जुने फेरफार किंवा सातबारा कशा प्रकारे ऑनलाईन डाउनलोड करू शकतो हे शिकणार आहोत. यामध्ये बऱ्याच जणांना विविध शासकीय किंवा निमशासकीय कामासाठी किंवा न्यायालयीन कामासाठी शेतजमिनीचे जुने रेकॉर्ड्स जोडणे आवश्यक असते किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र किंवा कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी त्यांचे आजोबा किंवा पंजोबांचे महसुली पुरावे हे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे किंवा एकोणीसशे एकावन्न वर्षापूर्वीचे महसुली पुरावे हे त्यांच्या संचिकेसोबत जोडणे आवश्यक असतात, तरच त्यांना जातीचे किंवा ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र हे निर्गमित केले जाते. तर हे जुने महसुली पुरावे म्हणजे सातबारा फेरफार खासरा पत्रक ऑनलाईन डाउनलोड कसे करायचं हे आपण बघू. पण तत्पूर्वी एक सूचना मित्रांनो, ज्यांनी अजूनही आमचे Mahiti_Marathi हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे जे नवीन व्हिडिओ आहेत त्यांची सूचना मिळेल. मित्रांनो, या पुढे काळामध्ये आपण वंशावळ पुरावे किंवा आपल्या आजोबा पंजोबांचे इलेक्शनचे ओल्ड रेकॉर्ड कसे डाउनलोड करायचे हे देखील बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच लोकांना आपल्या आजोबांच्या वडिलांचे नाव किंवा पंजोबांच्या वडिलांची नावे हे माहीत नसतात, तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओमध्ये इंटरेस्टेड असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करून टाकू. आपल्या शेतजमिनीचे जुने रेकॉर्ड्स किंवा अभिलेख डाउनलोड करण्यासाठी महसूल विभागाच्या आपले अभिलेख dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटला आपल्याला ओपन करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल, तेव्हा तुम्हाला यावरती जर तुमचं लॉग इन असेल या आधीचा तर ते लॉग इन टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन व्हायचे आहे. जर यावरती लॉग इन नसेल तर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन या निळ्या टॅबवरती क्लिक करून एक फॉर्म दिसेल, तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. यामध्ये प्रथम तुमचे संपूर्ण नाव, लिंग, मोबाईल नंबर, कामाचे स्वरूप, ईमेल I D, जन्मतारीख आणि आपला संपूर्ण पत्ता विथ पिनकोड तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा जो I D आहे तो सेट करून तुम्हाला पासवर्ड निवडायचा आहे आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचे आहे. यावरती रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या पोर्टलच्या होमपेजवर येऊन यावरती लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च संबंधी काही पर्याय दिसतील. यामध्ये प्रथम तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर खाली डॉक्युमेंट टाईप यामध्ये तुम्हाला ओल्ड म्युटेशन, फेरफार, सातबारा, नमुना नंबर आठ, खासरा पत्रक, कुल रजिस्टर, इनामपत्रक आणखी बऱ्याच काही कागदपत्रांची नावे आहेत जे तुम्ही या ठिकाणी त्यावरती क्लिक करून या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी मी सातबारा काढत आहे, त्यासंबंधी मी शीर्षक निवडून या ठिकाणी खाली व्हॅल्यू या पर्यायावर तुम्हाला गट नंबर किंवा सर्वे नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही शहरामध्ये असाल तर तुमचा सिटी सर्वे नंबर देखील तुम्ही या ठिकाणी टाकून पी आर कार्ड वगैरे काढू शकता किंवा या ठिकाणी तुमचा जो सिटी सर्वे नंबर टाकला असता तुम्हाला ह्या ठिकाणी खाली सर्च या बटनवरती क्लिक करायचे आहे. जो गट नंबर किंवा सर्वे नंबर तुम्ही या ठिकाणी टाकला आहे त्या सर्वे नंबरचा ओल्ड रेकॉर्ड डाटा या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. यामध्ये ज्या वर्षीचा ओल्ड सातबारा किंवा इतर अभिलेख तुम्हाला पाहिजे असेल तो पर्याय निवडून तुम्हाला खालील रिव्ह्यू कार्ड या तपकिरी रंगाच्या आयताकृतीवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे कंटिन्यू करून त्यानंतर अवेलेबल डाउनलोड फाईल्स या निळ्या टॅबवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर संबंधित अभिलेखाची झिप फाईल या ठिकाणी तुमच्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल. तिला एक्स्ट्रॅक्ट करून ओपन केले असता त्यामध्ये एक पी डी एफ स्वरूपी अभिलेख मिळेल. यामध्ये तुमचं खासरा पत्रक किंवा सातबारा किंवा फेरफार तुम्ही जो या ठिकाणी डाउनलोड केला आहे ते या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले होईल. मी या ठिकाणी सातबारा ओपन केला आहे. तर मित्रांनो, हा सातबारा ई डब्ल्यू एससाठी एका विद्यार्थ्याला लागत होता तर त्यांना मी हा काढून दिला आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे आपले जमिनीचे ओल्ड रेकॉर्ड्स सातबारा किंवा खासरा पत्रक किंवा फेरफार अशा प्रकारे काढू शकता. या पोर्टलवर सध्या कामे चालू असल्यामुळे काहीच जिल्ह्यांचे रेकॉर्ड तुम्ही पाहू शकता. अदरवाईज तुम्ही तहसील कार्यालयाला भेट देऊन संबंधित अभिलेख त्यांकडून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक इत्यादी माध्यमातून जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.